नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये aakash आणि bhumi आजी आजोबा दोघांना जेवायला वाढतात. त्याच वेळेला आता आजी आणि आजोबा त्यांच्या सेवेकडे बघत असतात. त्यानंतर दोघंही त्यांना एक एक सुरुवातीचा घास भरवतात आणि त्याने आजी आजोबांना अगदी भरून आलेलं असतं. त्यांची सेवा पाहून आजी आजोबांना खूप छान वाटलेलं असतं. aakash आणि bhumi दोघेही एकमेकांकडे बघत असतात आणि त्यानंतर दोघेही बाजूला जाऊन बसतात. पानात आजी आजोबांना दोघांनाही अगदी यथासंग जेवण वाढलेलं असतं आणि हे सगळं पाहून रागिनी आणि पौर्णिमा यांचे चेहरे मात्र पूर्णपणे वाकडे झालेले असतात. आता आजी आजोबा दोघंजणही त्या अन्नाचा स्वाद घेत असतात आणि त्यांना असं पाहून घरातल्या प्रत्येकाला आनंद होत असतो. तर इकडे आजी आजोबा ते जेवण करत असताना प्रत्येक घासात त्यांच्यात विठुरायाची भक्ती असते आणि प्रत्येक श्वासात विठुराया हा नांदत असतो. तर नंतर इथे गिरीधर बुवांची पालखी ही नाचत नाचत गाणी गात पुढे चाललेली असते. त्याच वेळेला आता पालखी ही अशी दंगमध्ये असताना समोर पोलीस हवालदार येतात आणि गिरीधर बुवांना बोलवतात. त्याच वेळेला बुवा म्हणतात की बोला साहेब, काय झालं? तेव्हा गिरीधर बुवांना ते म्हणतात की माऊली माफ करावं, पण इथे समोरच्या एका रस्त्यावर तुम्ही जिथून पालखी नेणार तिथे मोठा अपघात झाला आहे. सुदैवाने काही जीवितहानी नाही झाली, पण माफ करावं, तुम्ही पालखी दुसऱ्या दिशेने घ्या, थोडा वळसा द्यावा लागेल, पण काहीही त्रास होणार नाही तुम्हाला. तेव्हा मग गिरीधर बुवा म्हणतात की जशी माऊलींची इच्छा आणि सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद असं पोलीस म्हणतात. आणि आता बुवांची पालखी दुसऱ्या दिशेने वळते. तर आजी आजोबांचं सगळं करून झालेलं असतं, त्यांची सेवा करून झालेली असते. आजी म्हणते की खरंच तुमच्या नातीची अगदी छानच सेवा मिळाली आम्हाला. तेव्हा मग आजी म्हणायला लागते की हो, खरंच म्हणताय तुम्ही, अहो आज भूमीमुळे आम्हाला वेगळ्याच प्रकारची आषाढी एकादशी साजरी करायला मिळाली. भूमीने आज वेगळ्याच पद्धतीने या आषाढीचं महत्त्व आम्हाला समजून सांगितलं. तर आजी म्हणते की हे बघ बाळा, तू जी आमची काही आज सेवा केलीस ना, त्यामुळे त्याचं फळ तुला नक्की मिळेल. विठुरायाची कृपा तुझ्यावर सदैव बरसेल. तुझ्या मनात ज्या इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. विठुरायाचा कृपाशीर्वाद तुझ्यावर कायम राहील अशी आजी भूमीला आशीर्वाद देते. तर इथे गिरीधर बुवांची पालखी असते, ती दुसऱ्या बाजूने वळसा घेऊन येते. मात्र समोर खूपच गाड्यांचं ट्रॅफिक लागलेलं असतं. तेव्हा पालखीतला एक वारकरी म्हणतो की बुवा, इथे खूप जास्त गर्दी झालेली आहे, ही पालखी इतका ट्रॅफिक आहे, मला तरी वाटतं की आपली पालखी हलायला इथून अजून एक तास तरी जाईल, इतकी ट्रॅफिक लागलेली आहे. तेव्हा मग आता गिरीधर बुवा समोर येतात आणि त्यांना समोर एक वेगळीच गोष्ट दिसते. पालखी तिथेच थांबवतात. आता आजी म्हणते की बाळा bhumi, तुझी जी ही सेवा आहे ना ती विठुरायाच्या चरणी अर्पण झाली, रुजू झाली आणि तो याचा आशीर्वाद नक्की देणार. पांडुरंग तुला नक्की पावणार, बघ तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा तो पूर्ण करणार. आणि हे ऐकल्यावर सगळ्यांना आनंद होतो. आजीला देखील अगदी भरून पावतं. नंतर मग आता आजी ही भूमीच्या चेहऱ्यावरून अगदी मायेने हात फिरवते आणि म्हणते की पोरी, तुझं सदैव कल्याण होऊ दे. आणि असं म्हणून bhumi देखील खुश असते. aakash हा भूमीकडे बघत असतो आणि दोघांच्याही जोडीला आजी आणि आजोबा म्हणजेच विठुराया साक्षात आशीर्वाद देतात.
आणि त्यानंतर मग आता bhumi म्हणते की तुम्हाला नमस्कार करते असं म्हणून ते त्या दोघांनाही नमस्कार करते. तेवढ्यातच बाहेरून आता आवाज यायला लागतात आणि बाहेरचे आवाज आल्यानंतर aakashला bhumi म्हणते की aakash, बहुतेक हा पालखीचा आवाज आहे का? तेव्हा आजी म्हणते की हो गं bhumi, हा टाळ मृदुंगाचा आवाज वाटतोय मला, विठुरायाचा गजर वाटतोय. तेव्हा सगळेजण आता बाहेर पळतात आणि त्यानंतर इथे आजी आजोबा एकमेकांकडे बघायला लागतात. आणि हे आजी आजोबा म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात विठ्ठल रखमाईचाच अवतार असतो. आणि त्यानंतर ते दोघेही तिथे विठेवर उभे राहिल्यासारखे उभे राहतात. तर बाहेर येऊन सगळेजण बघतात तर बाहेर पालखी नाचत असते आणि ती पालखी बघितल्यावर रागिनी आणि पौर्णिमाला धक्का बसतो. तर इथे वारकरी आणि गिरीधर बुवा हे त्यांची पालखी घेऊन आलेले असतात. आजी आणि bhumi त्या दोघांनाही नमस्कार करते आणि म्हणते, bhumi बघ, आपल्या घरी विठुरायाची पालखी आली. आणि त्याच वेळेला आजी म्हणते की बघ bhumi, तुझी भक्ती फळाला आली, तुझा देव तुला पावला, तुझा विठुराया तुला पावला असं म्हणून आजी आता रडायला लागते. तर समोरून गिरीधर बुवा हे आजीला नमस्कार करतात. त्याच वेळेला आजी देखील वरूनच त्यांना नमस्कार करते. आणि त्यानंतर मग आता भूमीला आजी म्हणते की जा जा bhumi, आरतीचं ताट आण, आपल्याला त्यांचं दर्शन केलं पाहिजे, ओवाळणी केली पाहिजे. त्याच वेळेला bhumi हो आजी असं म्हणून आतमध्ये धावत धावत जाते. आणि त्यानंतर इथे गुरुजी हे वरून जिन्यावरून पालखी घेऊन दरवाजापर्यंत पोचलेले असतात आणि मानसी आणि अथर्व ते बघत असतात. ते सगळं पाहून सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. तर आता देवाऱ्यापर्यंत पालखी येऊन पोचलेली असते आणि bhumi ही पालखी ठेवायला तिथे देते आणि त्याच वेळेला bhumi त्या पालखीची ओवाळणी करते आणि स्वतः आशीर्वाद देखील घेते. सगळेजण आता खूपच खुश असतात. आजी म्हणते की येऊ द्या बुवा, पालखी आतमध्ये येऊ द्या. आणि विठुरायाचा गजर करत करत पालखी आतमध्ये येते आणि हे सगळं पाहिल्यावर aakash ओरडतो. तो म्हणतो की बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पंढरीनाथ महाराज की जय असं म्हणून आता सगळेजण त्या पालखीला आतमध्ये घेतात. तर aakash आणि bhumi हे दोघेही एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता bhumi ही खूपच जास्त आनंदात असते आणि बुवा ही पालखी आतमध्ये घेऊन येतात. bhumi आणि aakash यांनी सगळ्यांनी मिळून जिथे सजावट केलेली असते तिथे पालखी ठेवण्यात येते. aakash आणि bhumi दोघेही जोडीने पालखीला पाया पडतात आणि त्याच वेळेला bhumi ही तिथेच उभी असते आणि गिरीधर बुवा म्हणतात की पोरी, ही पालखी हे सगळं आज तुझ्या भक्तीमुळे इकडे आलेलं आहे. तेव्हा bhumi सांगते की खरं तर मला आजी आजोबा भेटले होते, त्यांच्या पुण्याईने ही पालखी इथे आली आणि मला आजी आजोबा म्हणाले की तुम्ही ही पालखी इथे नक्कीच घेऊन येणार, म्हणजे मला माझ्या श्रद्धेचं फळ नक्कीच मिळणार. त्यावेळेला आता bhumi बाजूला बघते तर तिथे ते आजोबा नसतात आणि त्याच वेळेला bhumi आणि aakash दोघेही बघतात आणि म्हणतात की कुठे गेले ते आजी आजोबा. त्याच वेळेला आता बुवांच्या लक्षात आलेलं असतं. बुवा म्हणतात की पोरी थांब, घाबरू नकोस, ते आजी आजोबा आता तुला किंवा मला कुठेही दिसणार नाहीत, कारण ते परमेश्वर आहेत आणि परमेश्वर आपल्याला कसा काय दिसेल. हे ऐकल्यावर भूमीला अगदी चमत्कार वाटतो. तेव्हा गिरीधर बुवा म्हणतात की मुली, ते आजी आजोबा म्हणजेच साक्षात विठ्ठलाचं दर्शन झालं होतं तुला. त्याच वेळेला आता लगेच भूमीला आठवतं की त्या आजी आजोबांनी सांगितलं होतं की मुली, तुझी परीक्षा घेतली जाणार, या काळात तू नेहमी अशीच राहा, माणसात विठ्ठल आणि विठ्ठलात माणूस पाहत राहा. हे ऐकल्यानंतर आता भूमीला सगळं काही आठवतं. bhumi म्हणते की म्हणजे त्या आजी आजोबा म्हणजे साक्षात विठ्ठलाचं दर्शन झालं होतं मला. तेव्हा आता ते म्हणतात की हो, सगळेजण आता खुश होतात. bhumi म्हणते की आजी ते आले होते म्हणजे आपल्या घरी साक्षात विठ्ठल रखमाई आली होती. तेव्हा आता गुरुजी हे दोन फुलं तिच्या हातात देतात आणि देवाचा आशीर्वाद आहे असं म्हणतात आणि त्याची भक्ती फळाला आली आणि म्हणूनच मुली आज साक्षात विठुराय मला इथपर्यंत घेऊन आला आणि तुझं निमंत्रण तू मला दिलंस पण मला ते पोचलं नाही आणि हे सगळं विठ्ठलाने घडवून आणलं. विठ्ठलाने सगळी चक्र फिरवली आणि शेवट मला पालखीही तुमच्याच दारात आणावी लागली. मी विसरलो होतो, मी माझे जे काही अटी व नियम आहेत त्याच्यापुढे देवाची मर्जी समजलो नाही. देवाची मर्जी, विठुरायाची मर्जी ही सगळ्यात मोठी आहे हे मला समजले नाही आणि म्हणूनच देवाने माझे डोळे उघडले आणि तुमच्या नातसुनेमुळे आज ही तुमची पालखी तुमच्या दारात आली. तुमचं भाग्य उजळलं, विठुरायाने तुमचं घर अगदी आनंदाने भरून टाकलं आणि सगळेजण खूपच खुश होतात. आजीला देखील खूपच आनंद झालेला असतो. भूमीची भक्ती फळाला आली म्हणून सगळेजण खूपच जास्त आनंदात असतात. त्याच वेळेला आता आजी म्हणते की रागिणी, बघितलंस, आपण म्हणत होतो की bhumi चुकली, पण नाही, bhumi अजिबात चुकलेली नाही. भूमीने जे काही केलं ते अगदी योग्यच केलं. आता आपल्याला इतकं तरी समजलं आहे की ही जी भूमीची भक्ती आहे ती विठ्ठलाच्या चरणी अर्पण झालेली आहे आणि म्हणूनच मला असं वाटत नाही की भूमीने तिला सिद्ध करण्यासाठी आणखी काही दाखवलं पाहिजे किंवा आणखी काही परीक्षा दिली पाहिजे. म्हणूनच आपण आता भूमीला हे सगळे अधिकार आणि भूमीला घरातली जबाबदारी सुपूर्त करावी आणि घराच्या ज्या किल्ल्या आहेत ना त्या बुवांच्या हस्ते भूमीला द्याव्या आणि आजच्या दिवशी तिचा गौरव करण्यात यावा असं मला वाटतं. त्याच वेळेला आता पौर्णिमा आणि रागिणी पुन्हा तोंड पडून उभ्या राहतात. तर गिरीधर बुवा ही विठ्ठलाच्या आशीर्वादासोबतच घराच्या किल्ल्या या भूमीजवळ सोपवतात आणि ह्यामुळे bhumi खूपच खुश झालेली असते आणि bhumi त्या किल्ल्या हातात घेते आणि देवाला लांबूनच नमस्कार करते. त्याच वेळेला पंढरीनाथ महाराज की जय असं गुरुजी म्हणतात आणि त्याच वेळेला bhumi ही पालखी घरी आल्यामुळे तिचं सगळं जे काही असतं ते जिंकलेलं असतं. bhumi आता किल्ल्या या देवी योगेश्वरीजवळ ठेवते आणि म्हणते की देवी, तुझ्यामुळे मला या घरातले अधिकार आणि सगळं काही मिळालं आहे. या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला अगदी सुखात ठेव, सगळ्यांना समाधानात ठेव, कोणालाही कसलंही दुःख कमी करू देऊ नकोस, सगळ्यांना अगदी सुख ओसंडून वाहू दे आणि घरातल्या प्रत्येकाला निरोगी ठेव, माझं कुटुंब अगदी सोबत राहू दे आणि महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत माझं कुटुंब जसं एकसंध होतं तसंच ते एकसंध राहू दे अशीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे असंच ते आता म्हणते.
नंतर bhumi ही देवासमोर आशीर्वाद जोडते आणि त्याच वेळेला आजी म्हणते की bhumi, अजिबात काळजी करू नकोस, तू तुझे म्हणतेस ना तसंच सगळं होईल. त्याच वेळेला bhumi म्हणते की आजी, मला आणखी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे की हे सगळं जे मला मिळालं आहे ते मला आत्यांकडून मिळालं आहे. आत्तापर्यंतचा वारसा हा आत्यांनी जपलेला आहे, म्हणून मला जरा एक गोष्ट करायची आहे. त्याच वेळेला आता लगेच आजीची जबाबदारी दिल्यानंतर पौर्णिमा म्हणते की bhumi, तुझ्या लक्षात आलं का, जर काही डिसिजन घेतील तर त्याची सर्वस्वी जबाबदारी तुझी असणार आहे. हा, जर चूक झाली तर तुला सुधारायची असेल. तेव्हा मग आता aakash म्हणतो की हो, जरी चूक झाली तरी माझी bhumi पूर्ण करेल आणि मुळात ती चुका करतच नाही, जरी झाल्या तरी ती सुधारतेच. त्याच वेळेला लगेच मानसी म्हणते की वेलसेट भाऊजी, पण हे सगळं पौर्णिमाला कळेल ना, त्या दिवशी आपल्यासाठी सुदिन असेल. तेव्हा पौर्णिमा हे ऐकल्यानंतर चेहरा मात्र वाकडा करते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आजी म्हणते की खरंच bhumi, तू हे सगळं अगदी व्यवस्थितरित्या पार पाडशील, माझी अगदी खात्री आहे, सगळं तू व्यवस्थितच करशील. त्याच वेळेला आता aakash आणि bhumi हे दोघेही एकमेकांकडे बघत असतात आणि aakashची bhumीला पूर्णपणे साथ आहे हे लक्षात आल्यावर खूपच आनंद झालेला असतो. नंतर bhumi ही चाव्या हे तिच्या साडीला लावते आणि त्यानंतर रागिणीला बसवत म्हणते की आत्या, एक मिनिट जरा इथे या, तुम्ही आत्तापर्यंत हे सगळं काही केलंय, या घराला सांभाळलं, हे सगळं काही केलंय आणि मुख्य म्हणजे माझ्या aakashला तुम्ही खूप प्रेम दिलंय, त्याला जपलं आणि त्याला आईबापाचं प्रेम दिलंय तुम्ही. तुमचे उपकार नाहीत पण जितकं मानावं तितके थोडे आहेत. खरंच खूप बरं वाटतंय तुमची आज सेवा करून. म्हणूनच आता bhumi ही रागिणीला बसवते आणि aakashला काहीतरी मागते. तेव्हा aakash हा bhumीला म्हणतो की bhumi हे घे. तेव्हा bhumi म्हणते की तुमच्यासाठी हे काहीच नाही, हे केलंय ते खूपच फुल फुलाची पाकळी आहे, पण मी एक सांगते की तुमचा गौरव करणं हे माझ्या नशिबात आहे, म्हणून मी खूप स्वतःला नशीबवान मानते. आणि असं म्हणून ती तिची ओटी भरते. त्याच वेळेला आता आजी म्हणते की खरंच bhumi, हे माझ्या मनात आलंच होतं गं, पण ना हे सगळं तू करून टाकलंस, खरंच किती छान आहे, माझ्या मनात आलं आणि तू ओळखलंसही, तुला न सांगता मात्र सगळं कळतं हा bhumi, असं आता आजी ही bhumीला म्हणते. आणि त्याच वेळेला aakash म्हणतो की आत्या, हे गिफ्ट तुझ्यासाठी काहीच नाही, खरं गिफ्ट तेव्हा असेल जेव्हा मी राजाकाकांना सोडवून आणेन. रागिणी चिडते आणि तिच्या रूममध्ये ते सगळे गिफ्ट फेकून देते आणि साडी फाडायला चाललेली असते. तेव्हा रागिणीला पौर्णिमा म्हणते की जर उद्या समजून aakash बोलला की ही साडी मला घालून दाखव तर काय करणार आहेत, तुम्ही शांत व्हा. तेव्हा रागिणी म्हणते की कशी शांत होऊ, सगळे अधिकार त्या bhumीकडे गेले. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो, मलाही त्याचा राग येत आहे, पण आपण काय करणार. पुढच्या भागात रागिणी म्हणते की आता शांत बसायचं नाही, आता काहीतरी मोठा डाव टाकायचा. म्हणूनच आता मागच्या स्टोअररूमच्या दिशेने रागिणी घेते आणि म्हणते की ती बाई आली की नाही, बाहेर ये गं. त्याच वेळेला तांडेलची बायको आता बाहेर येते आणि म्हणते की मॅडम, हे जे काही करताय ना ते लवकरात लवकर करा आणि माझ्या नवऱ्याला लवकरात लवकर तिथून सोडवा. तेव्हा रागिनी म्हणते की अगं हो जरा थांब, ते जेल आहे, असंच कोणी लवकर सुटतं का? त्याच वेळेला रागिनीला ती म्हणते की बघा तुम्ही मला जर हे सगळं खरं खरं काहीच सांगितलं नाही ना तर बघा मग मी काय करते. तुमचा जो सगळा काही काळा चिट्टा आहे ना तो सगळा बाहेर काढते की नाही तोच बघा. आणि हे सगळं येऊन bhumi ऐकते आणि हे ऐकून तिला जबरदस्त धक्काच बसतो. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.